गाड़ी घुमा रहा है, टेन्शन दिला रहा है.
तुम्हाला जर फिरायचे असेल तर गाडीशिवाय फिरता येणार नाही. सध्या पाऊस चालू आहे, त्याच्याच्यानं तुम्ही ओले होऊ शकता.
समजा आपल्याजवळ जर पाण्याची बॉटल असेल तर त्या बॉटलला असा ते टॅग लावतात, त्याचे 50 रुपये ते घेतात. आणि मग तुम्ही जाताना ते बॉटल दाखवायची, तो टॅग वापिस द्यायचा, 50 रुपये वापिस घ्यायचे. क्या बात आहे, पैसा वसूल. बाबा दिसले तुम्हाला? बाबा हे गाडी फायनली व्हाईट टायगर दिसलेला आहे. वा रे वा. भाऊ, हे बिंदू सागर आहे असं आमच्या ड्रायव्हर साहेबाचं म्हणणं आहे.
बूंद बूंद से सागर बूंद बूंद से बना है, इसलिए नाम है बिंदु सागर.
हा, बूंद बूंद से बना है इसलिए बिंदु सागर.
कैसे पानी आता नहीं इसमें इनकम. हो सेठ, तुम्ही नांद केलाय थेट.
तर भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युज्युअल एक नवीन ठिकाण. तुम्हाला तर माहीत आहे आपण कुठे येईल आहे, जगन्नाथपुरी. तर तुम्ही मागचा ब्लॉग पाहिला असेल तर आपण येईल आहे तिथून 65 किलोमीटर अंतरावर असलेल्या भुवनेश्वरले. आणि मागचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, भुवनेश्वरले म्हणतात मंदिराईचं शहर आहे की नाही. तर मंदिरात काय असतात, देव असतात. पण आता जे मंदिर आपण पाहणार आहे ते मंदिर प्राण्याचं आहे. ते म्हणजे हे मागे आहे, दिसलं, नंदनकानन झूलॉजिकल पार्क. हा लक्षात, चलो देखते हैं. गर्दी लयच आहे रे बा. तरी हे 5 वाजता बंद होते, आता किती वाजले? 3:30. चला अरे बा, गर्दी. अरे वा रे वा.
हा बा, हे काढलं भाऊ तिकीट.
हा गेला 16.
हे आहे 50 रुपये आणि जर तुम्हाला गाडी गाईड बीड लागत असेल त्याचे एक्स्ट्रा पैसे. तर हे आमच्या माऊलीचं म्हणणं आहे, त्याचे 100 रुपये पडतात. हे गाडीत बसून ते पाहायचं, पण आम्ही ना काढलं 50 वाला, कारण की 3:30 वाजले आणि 5 वाजता हे बंद होते. त्याच्यानं अति धावती भेट द्यायला लागेल. हो, सोवेनियर शॉपही आहे. ठीक, अभी टाइम नहीं है, अगर टाइम मिला आते समय तो देखने की कोशिश करेंगे, है की नहीं? चला पुढे. इकडे काय बा? हे मला तिकीट. आम्हाला काय वाटते की आपल्याच्यानेच ऍडजस्ट होते, लोकही ऍडजस्ट करतात, 3:30 वाजता येतात. पण आता वजे वजे पाणी पडायला सुरुवात झाली भाऊ. त्या पाण्यात कायच पाहता येईन काय माहीत. हे बा, बेकार. आणि छत्री खराब होऊ नये म्हणून आम्ही ना सगळे ना रूमवर ठेवायला लागलं, छत्री आणेला आहे. पण ते राहिली कुठे? त्या पुरीले, जगन्नाथ पुरीले भक्त निवासात छत्री राहिली. वा रे वा. हे बा, ह्या अशा गाड्या आहेत. चला चला पुढे. एक जण मस्त छत्री घेऊन गाणं म्हणत होता, गाडी घुमा रहा है, टेन्शन दिला रहा है. का टेन्शन आलं त्याला काय माहित. हे अटी काय आहे, काहीतरी आहे.
गाड्या आहे.
हा, मला वाटते गाड्याचा बस स्टॉप अशी. जाके देखेंगे. भाऊ, हे बा, हे अटी असं लिहिलेलं आहे, वाचता कोणालाच काही येत नाही, पण आमच्या भाऊले वाचता येते. भाऊ, काय लिहिलेलं आहे तरी?
हे वाचलं तर त्याच्यावर लिहिलेलं आहे, तुम्हाला जर फिरायचे असेल तर गाडीशिवाय फिरता येणार नाही.
काय काय?
सध्या पाऊस चालू आहे, त्याच्याच्यानं तुम्ही ओले होऊ शकता.
असं लिहिलेलं आहे भाऊ. तर ठीक, मला वाटलं ते जिलब्या जिलब्याच आहेत काय. हे 80 काहाचं आहे? हे 80 रुपये तिकीट आहे.
हे जंगल सफारीचं आणि हे गाडीचं.
अच्छा, हे जंगल सफारीचं आहे 110 रुपये आणि हे 80 रुपये कशाचं आहे? गाडीचं आहे की नाही? बरोबर आहे. बॅटरी स्वयंचलित वाहन, त्याचे 80 रुपये आहे. असे दोन तिकीट आहे. आणि ते 50 रुपये काहाचं होतं मग?
ते फक्त एंट्रीचं.
हा, ते एंट्री फी 50 रुपये. म्हणजे आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा, 110 प्लस 80, 190 आणि 50 म्हणजे किती? 240 रुपयात पडते अडी. वा रे वा. बॅटरी स्वयंचलित वाहन हे अटी दिसलं, हे असं या गाडीत बसून जाणं आहे, त्यासाठी मोठी लाईन आहे पहिले. होऊ द्या भाऊ. हे तिकीट या गाडीचं नाही आहे, याच्यावर लिहिलेलं एसी. हे भाई, एसी एसी गाडी आहे. मग ते का लागेल, कोणती आहे? हा. ए, चला चला चला, दुसऱ्या लोकांना बसू, फक्त आमच्या माणसं बसती ना. स्पेशल करेला भाऊ. भाऊ, ते कसं होतं की हे नॉन AC electric vehicle आहे, तर ते 3 किलो 1 किलोमीटर वर सोडीन आणि पुढे AC बस आहे, ऐसा है वो. हा, बोला गजानन महाराज की. हा, ठीक आहे रे बा, झोपेला आहे. थोडक्यात का हा सेक्शन सर्पोद्यानाचा आहे भाऊ, सर्पोद्यान. हे पहा भाऊ, हे सर्पोद्यान पाहिल्यावर आता आपल्याला जाणार आहे ते AC बस मध्ये जंगल सफारीले. सगळे पुढे गेले, मी सर्पोद्यान पाहायला गेलतो. हा, हे बोलावून राहिले, चला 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 चला, पुढेच जा तुम्ही. जंगल सफारीची गाडी याच्याही पुढे आहे म्हणतात भाऊ, चला. चला, 2च मिनिटं त्या गाडीत बसलो भाऊ, त्यांना सोडलं आणि इकडे पुढे जाणार आहे असं म्हणणं आहे त्याचं. अशी गाडी आहे भाऊ ते AC. गर्दी आहेच बाबा. चला मौरे. या अतुली एक गोष्ट लय आवडली भाऊ आपल्याला, की समजा आपल्याजवळ जर पाण्याची बॉटल असेल तर त्या बॉटलला असा ते टॅग लावतात, त्याचे 50 रुपये ते घेतात. आणि मग तुम्ही जाताना ते बॉटल दाखवायची, तो टॅग वापिस द्यायचा, 50 रुपये वापिस घ्यायचे. म्हणजे काय, लोक काय करतात, पाणी पितात, त्या बॉटला आठीच जंगलात फेकून देतात. तर ते गोष्ट आपल्याला एक नंबर वाटली, म्हणजे बाकीच्यांनी त्याचं अनुकरण करायला पाहिजे असं मला वाटते, है की नाही? चलो, अभी ऐसी बस आएंगी अपनी. बोला गजानन महाराज की जय.
भाऊ, मी एका वर्षा पहिले नागपूरच्या बाळासाहेब ठाकरे इंटरनॅशनल झुलॉजिकल पार्कमध्ये गेलतो, तर ती मला टायगरची, लॉयनची सायटिंग झाली ती बा, आहे की नाही. अठी आता फिरून जवळजवळ 15 मिनटं झाले, पण मोर दिसला फक्त, ते दूर होता, बाकी अजून काही दिसलं नाही. पाहू, आपलं नशीब असेल तर दिशीन. मग आता आपल्या कॅमेऱ्याला नाही झूम लेन्स आहे की नाही, तर दुसऱ्याच्या मोबाईलचं फुटेज घेऊ, बाकीचे मोबाईल काढून ठेवायला सांगितलं आहे मी ना, आहे की नाही. ते फुटेज मी तुम्हाला दाखवीन. हे माऊलीने काढला बी मोबाईल. माऊली रेडी राहा बरं.
ते.
हाँ, माऊली रेडी है. देखते क्या अपना नसीब है क्या. भाऊ, जे मी ते नागपूरचं सांगितलं की नाही, ते लयच मोठं आहे याच्यापेक्षा, म्हणजे सफारीपेक्षा मी तुम्हाला सांगू राहिलो. इथं काय एका गेटमधून एंट्री केली आणि दुसऱ्या गेटमधून एक्झिट, काही जास्त मोठं नाही आहे. म्हणजे सफारीबद्दल बोलतो, पार्क तर लय मोठा आहे. त्या नागपूरच्या याच्यात या बसमध्येच गाईड बी आहे, असं जायचा माईक घेऊन, आणि तिथं फक्त ड्रायव्हरचा गाईड बीड कोण नाही. बापा भाऊ, अ, मोबाईल काढा.
दोन आहे, दोन आहे.
दोन सिंह आहेत भाऊ. भैया, वायपर बंद करो ना प्लीज. बाबा, इकडेच येऊ राहिले ते, कल्ला नका करू रे. क्या बात आहे, पैसा वसूल. बाबा, दिसले तुम्हाला? बाबा, हे हे गाडी जवळ. क्या बात है, मस्त रे. गाडी मागे घेऊन आला आबा, तिथे व्यवस्थित दिसले पाहिजे. झूम करून काढा मग, वकील साहेब. क्या बात आहे. बाबा, मी मोबाईल फुटेज घेतो आणि टाकून देतो. जोडी आहे. गेले ते जंगलात. क्या बात है. एकदम अचानक दिसले भाऊ, सगळेच असं बसमधले जो उत्साह एकदम वाढला, चू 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 करायला लागले लोकही. क्या बात आहे, मस्त रे. काय म्हणसान, पैसा वसूल?
हा, पैसा वसूल.
हा.
दोन वाघ, सिंहाचे दर्शन, सिंहाचे दर्शन.
सिंह सिंह. क्या बात आहे. आता भाऊ बियर सफारीच्या सेक्शनमध्ये चाललो. अस्वल इधर गेट है. आणि यायना हे बस स्टॉपवर पोहोचवलो भाऊ. पण हे प्रसिद्ध आहे झुलॉजिकल पार्क खरं तर व्हाईट टायगरसाठी, पण व्हाईट टायगर तर काही दिसला नाही. अभी उतरने का है.
बढिया.
चलो, 17 लोग. हुसिल मारो, हुसिल मारो.
मारले मीठे. माऊली, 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 जल्दी बढिया. एवढ्या लवकर तर जायचं कधीच भरली नाही. आले का सगळे? चला बसा. भर गया. अभी मैं बैठता. हे इकडे टायगर आहे भाऊ, झोपेला आहे तो. हे सगळे त्याचा फोटो काढू राहिले.
Come here, come here. Come here. Come, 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 come.
हा, उठला भाऊ. क्या बात है.
भाऊ, राजू भाऊ म्हटलं ऐकलं का ना?
आमच्या राजू भाऊन त्याला म्हटलं कम here, come here, ऐकलं त्यानं. चला पुढे.
Come here, come here, come here. Hello.
याच्या मागे टायगर आहे.
Dear friend.
इतके कल्ला करता का काही बी? वा वा, अरे वा. आणि हे आमचे जय हनुमान, जय हनुमान. पब्लिक पाहणार बा किती आहे. हे ठिकठिकाणी पाण्याची व्यवस्था करायला आहे हो, हे एवढं एक बरं आहे. गर्दी बा, गर्दी पा किती आहे गर्दी एक्झिटसाठी. या गाडीची वाट पाहू राहिले ते अशा एक एक गाडी येते आणि भरते. त्यापेक्षा आम्ही ना म्हटलं पैदलच जाऊ. चलो पैदल. अब आठवी अजून एक. या झाडात बी एक टायगर आहे भाऊ, बसेल आहे झाडाखाली. बाबा, तुम्हाला याच्या मोबाईल मध्ये दाखवतो. हात काढा. हा बाबा, हा दिसला? ये इधर बैठेला है ये.
ए झाकण झुल्या.
हा, उठला, उठला, उठला. हे बा, उठला, उठला. उधर जा रहा है, उधर जा रहा है. भेला तो. आणि हे व्हाईट टायगर आहे भाऊ इकडून. हा, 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 दिख गया. फायनली व्हाईट टायगर दिसलेला आहे. वा रे वा. हे पहा, हे अठी दोन दोन व्हाईट टायगर आहेत भाऊ. हे लोक पहा, हुळहुळ करू राहिले, फालतू त्याले डिस्टर्ब करू राहिले. हा पहा, एक हे अठी आहे. हा पहा, हा एक पांढरा आणि हा एक पांढरा. दिख गया? ये है एक और ये दूसरा. वा रे वा, मस्त. तर भाऊ, या नंदनकानन या झूलॉजिकल पार्कची स्थापना 1960 साली व्हायला आहे भाऊ. आणि हे भुवनेश्वर जे ओडिसाचं कॅपिटल आहे, राजधानी आहे, तठून त्या शहरापासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे.
चंद्रका दामपरा अभयारण्याच्या हद्दीत येते हे झूलॉजिकल पार्क. नंदनकानन असं त्याचं नाव आहे. ते झू वेटरनरी हॉस्पिटल, दवाखानाही आहे भाऊ जनावरांसाठी. अशा प्रकारे मग याही झूलॉजिकल पार्कचं शूटिंग संपलेलं आहे. तर अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? राम राम.